जन्मदाता पित्यानं स्वतःच्या पोटच्या मुलाची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथील ही घटना आहे. मुलानं दारू पिण्यास विरोध केल्यानं झालेल्या वादानंतर पित्यानं हे कृत्य केलं. दरम्यान हत्येनंतर मुलानं स्वतःला जखमी केल्याचा बनाव केला होता. मात्र पोलिसांनी सत्य बाहेर आणलं. शिवाजी रायपुरे असं मृताचं नाव असून प्रल्हाद रायपुरे असं नराधम पित्याचं नाव आहे. शिवाजी रायपुरे यांना राहत्या घरात स्वतःच्या मानेवर जखमा करून मृत्यूला कवटाळलं असल्याची माहिती जळगाव जामोद पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान पोलिसांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. मृत शिवाजीच्या मानेवरील जखमा पाहून ही हत्या असल्याचं पोलिसांची खात्री झाली. नेमका आरोपी कोण हे माहिती नसल्यानं पोलिसांनी अज्ञात आरोपीवर हत्येचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्र हाती घेतली. श्वान पथकाला तसंच फिंगरप्रिंट एक्सपर्ट्सला देखील पाचारण करण्यात आलं. मृत शिवाजीच्या जवळचे नातेवाईक आईवडिलांना विचारपूस करण्यात आली. दरम्यान गुरुवारी रात्री शिवाजी आणि त्याच्या वडिलांमध्ये शाब्दिक वाद झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. वडील प्रल्हाद रायपुरे नेहमीच दारूच्या दुकानावर जातात, दारू पितात, यामुळे आपला अपमान होतो असं शिवाजीला वाटायचं. दरम्यान शिवाजीची आई बाजूच्या खोलीत नातवंडांसह झोपली होती, तर शिवाजी दुसऱ्या खोलीत झोपला होता. दरम्यान शुक्रवारी सकाळी शिवाजीची आई त्या खोलीत काही कामानिमित्त गेली असता तिला मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसलं आणि त्यानंतर या हत्येचा खुलासा झाला. दरम्यान पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच प्रल्हादनं हत्येची कबुली दिली.
आज रोजी सकाळी पावणे सात वाजताच्या सुमारास आम्हाला अशी माहिती मिळाली की आसलगावमध्ये एका इसमाने स्वतःवर वार केलेले आहेत आणि त्यात तो मयत झालेला आहे. अ, माहिती मिळताच आम्ही आमच्या पथकासह आसलगाव येथे पोहोचलो. पळशी सुपूर रोडवर एका घरामध्ये अ, इसम नामे शिवाजी प्रल्हाद रायपुरे, छत्तीस वर्ष वय आहे, हा त्याच्या घरातील अ, पलंगावर बेडवर झोपलेल्या अवस्थेमध्ये मयत अवस्थेमध्ये आम्हाला दिसून आला. तेव्हा त्याच्या अ, डाव्या बाजूला मानेवर आणि कानाखाली अशा अ, मार वार झाल्याच्या निशाणा दिसून आल्या. मयत यास अ, दारू पिण्याचे अ, व्यसन होते. त्या व्यसनातून तो आई वडिलांना खूप त्रास देत होता आणि त्या त्रासाला कंटाळून त्याच्या वडिलांनीच अ, त्याच्यावर कुऱ्हाडीसारख्या शस्त्राने वार करून त्याचा खून केलेला आहे.